नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, 2025, सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला 2025 या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2025 वर्ष तुमच्या जीवनामध्ये शांती, सुख, समृद्धी घेऊन येऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तसं जर पाहिलं तर मित्रांनो, प्रत्येक वर्ष आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये सारखंच असतं, कारण की जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत मित्रांनो आपल्याला आपल्या जीवनामध्ये बदल हे दिसत नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जर चांगले दिवस जर आणायचे असेल तर मित्रांनो या 2025 या वर्षामध्ये संकल्प करूया आणि 2025 या वर्षामध्ये आपल्याला गव्हर्नमेंट जॉब लागो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करूयात आणि आपल्या सुंदर अशा प्रवासाला या ठिकाणी सुरुवात करूया. मित्रांनो, जोपर्यंत आपल्याला यश मिळणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये बदल हे घडणार नाहीत. ठीक आहे. तर मित्रांनो, या वर्षामध्ये आपल्याला आरोग्यदायी वर्ष जावो आणि आपल्याला यशाचं व समृद्धीचं वर्ष जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर काय आलेला आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो कूट प्रश्न पाहणार आहोत, जे की प्रश्न मित्रांनो पोलीस भरतीसाठी व इतर सरळ सेवा भरतीसाठी हे महत्त्वाचे असतात. तर पहा, आपल्याला पहिला प्रश्न काय विचारलेला आहे. पहिला प्रश्न पहा विचारलेला आपल्याला, एका पिशवीमध्ये 12 सोडून सर्व निळे, 21 सोडून सर्व काळे, 20 सोडून सर्व लाल चेंडू व 19 सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. पिशवीत जर, आता या ठिकाणी हे चुकीचे पहा, पिशवीत जर 4, या ठिकाणी पहा, पिशवीत जर 4च रंगाचे चेंडू असतील तर पिशवीत एकूण चेंडू किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारले आणि 4 ऑप्शन आपल्याला दिले. मित्रांनो, प्रश्न पाहिल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला वाटतं की हा प्रश्न खूप अवघड आहे, परंतु मित्रांनो हा प्रश्न खूप सोपा आहे. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, जेवढे चेंडू आपल्याला दिले त्याची सर्वप्रथम मित्रांनो बेरीज करायची. पहा काय दिले आपल्याला, 12 सोडून सर्व निळे म्हणजे 12 लिहा. 12च्या नंतर काय दिलं मित्रांनो, 21 लिहा. 21च्या नंतर 20 चेंडू दिलेले आहेत, 20च्या नंतर 19 चेंडू दिलेले आहेत. आता हे चेंडू दिल्याच्या नंतर आपल्याला समोर काय म्हणलं पहा, 4च रंगाचे चेंडू आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो पहा, जर तुम्हाला 3 रंगाचे चेंडू म्हणले तर तुम्हाला 2 लिहायचे आहेत, इथे 4 रंगाचे म्हणले म्हणून आपल्याला काय करायचे, इथं 3 लिहायचे, हे लक्षात ठेवा. हीच गोष्ट तुमच्यासाठी फक्त महत्त्वाची आहे. पहा या ठिकाणी 4 दिला असेल तर तुम्ही 3 लिहायचे, 5 दिला असेल तर 4 लिहायचे, म्हणजे एक अंक कमी करून तुम्हाला लिहायचे. एवढंच प्रोसिजर तुम्हाला करायचे, लगेच तुम्हाला आन्सर येऊन जाणार. मग आता सर्वांची बेरीज करा. पहा मित्रांनो, या ठिकाणी 12 आणि 21 किती होतात, पहा 21मध्ये आपण 2 टाकले झाले 23, 23मध्ये 10 टाकले झाले 33. ठीक आहे, 33 मध्ये 20 टाकले झाले 53, 53मध्ये जर आपण 9 टाकले, 53मध्ये जर आपण 9 जर टाकले तर ते किती झाले मित्रांनो, 53मध्ये 7 टाकल्याच्या नंतर झाले 60, 60 आणि वरचे राहिले 2, म्हणजे किती झाले, ते झाले मित्रांनो 62, 62 आणि 10 झाले 72.
किती झाले मित्रांनो? या सर्वांची बेरीज झाली 72. आता 72 झाल्याच्या नंतर हे 3 जे आहेत या 3ने याला भागून द्यायचे. भागल्याच्या नंतर पहा आपला आन्सर काय येते ते आपला आन्सर असणार आहे. मग 3 1 3, 3 2 6, 3 2 6, 7मधून 6 गेला 1 राहिला म्हणजे झाला वरती 12, 3 1 3, 3 चोक 12, 3 चोक किती मित्रांनो 12, म्हणजेच या ठिकाणी 24. एकूण किती चेंडू असणार आहे? 24 चेंडू या ठिकाणी असणार आहेत. ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा एका पिशवीमध्ये 12 सोडून सर्व निळे, 21 सोडून सर्व काळे, 20 सोडून सर्व लाल चेंडू व 19 सोडून सर्व हिरवे चेंडू आहेत. पिशवीत जर या ठिकाणी 4च रंगाचे चेंडू असतील तर पिशवीत एकूण चेंडू किती? तर पिशवीमध्ये एकूण चेंडू असणारे मित्रांनो 24. ऑप्शन क्रमांक 2 होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. चला मित्रांनो आता आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय दिलेला आहे. पहा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचा सुद्धा प्रश्न काय म्हणेल पहा, एका पिंजऱ्यात 12 सोडून सर्व बदक, 11 सोडून सर्व मोर, 17 सोडून सर्व पोपट, तर त्या पिंजऱ्यात 3च प्रकारचे पक्षी असतील तर त्या पिंजऱ्यामध्ये एकूण पक्षी किती? मग ठरल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम असं गणित आल्याच्या नंतर याची सर्वांची बेरीज करायची. म्हणजे पहा पिंजऱ्यामध्ये 12 सोडून सर्व काय मित्रांनो बदक आहेत म्हणजे 12 लिहिले. त्याच्यानंतर काय म्हणलेले पहा 11 सोडून सर्व मोर आहेत मग 11 लिहिले. 17 सोडून सर्व काय आहेत मित्रांनो, 17 सोडून सर्व पोपट आहेत. 17 सोडून सर्व काय मित्रांनो पोपट आहेत. ही झाली मित्रांनो आपली माहिती. त्याच्यानंतर पहा आता या ठिकाणी 3च प्रकारचे म्हणलेले. मग मी तुम्हाला पहिल्या गणितामध्ये सांगितलं 3 प्रकारचे जर सांगितले असते तर आपल्याला 2चे लिहायचे, 5 प्रकारचे सांगितले आपल्याला 4 लिहायचे, म्हणजे त्यामधून 1 कमी करायचा, म्हणजे 3 मधून 1 गेला राहिले मित्रांनो 2, किती राहिले 2 राहिले. मग आता याची सर्वांची बेरीज करा. बेरीज केल्याच्या नंतर पहा 11मधला 1 17मध्ये टाकला झाले 18, 18 आणि 10 झाले 28, 28मध्ये 12मधले 2 टाकले की झाले मित्रांनो 28मध्ये 2 टाकले झाले 30, 30 आणि 10 झाले 40. सर्वांची बेरीज किती आली 40. आता 40 आल्याच्या नंतर आपल्याला हे 2 जे आहेत या 2 याला भागून द्यायचे आहे. झालं मित्रांनो आपला आन्सर या ठिकाणी आलेला आहे. म्हणजेच बे एक बे, बे दोन्ही 4 आणि या ठिकाणी 0 जशास तसा, याचा अर्थ 20 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा आणि नवीन वर्षामध्ये एक संकल्प करा की चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त अभ्यास करायचा आणि आगामी काळामध्ये जेवढे काही परीक्षा होतील त्या परीक्षेमध्ये कुठेतरी एक पोस्ट आपल्याला मिळवायची आणि आपल्या जीवनाची खरी सुरुवात या ठिकाणी नवीन वर्षाने म्हणजेच नवीन नोकरीने करायची आहे. किती वर्ष आले मित्रांनो, किती वर्ष गेले, जोपर्यंत आपल्याला गव्हर्नमेंट जॉब लागणार नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये नवीन काही घडणार नाही हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे आपला संकल्प एकच की 2025मध्ये आपल्याला गव्हर्नमेंट जॉब मिळणं हे गरजेचं असणार आहे. आता आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. आशा करतो हा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पुढचा प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी आलेला आहे. हा सुद्धा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे.
प्रश्न काय पहा, एका करंडीमध्ये 5 रंगाची फुले आहेत. किती? 5 रंगाची फुले आहेत. त्यात 23 सोडून सर्व लाल, 25 सोडून सर्व पांढरे, 22 सोडून सर्व पिवळे, 18 सोडून सर्व निळे, 20 सोडून सर्व गुलाबी फुले आहेत. त्या करंडीत एकूण किती फुले आहेत? अशा स्वरूपाचा प्रश्न मग आपल्याला विचारले. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचे, या ठिकाणी काय म्हणले पहा, 5 रंगाची फुले आहेत. किती? 5 रंगाची फुले आहेत. मग मी तुम्हाला काय सांगितलं, 5 प्रकारची 5 रंगाची असतील, त्यामधून एक मायनस करायचा. मग त्यामधून एक मायनस केल्याच्या नंतर ते छेदामध्ये घ्यायचं, वरच्याची बेरीज करायची. म्हणजे पहा 23 सोडून सर्व लाल आहेत म्हणून या ठिकाणी 23 लिहा. त्याच्यानंतर 25 सोडून सर्व पांढरे आहेत म्हणून 25 लिहा. त्याच्यानंतर पहा 22 सोडून सर्व पिवळे आहेत म्हणून 22 लिहा. आणि 18 सोडून सर्व कसे आहेत मित्रांनो, 18 सोडून सर्व निळे आहेत आणि 20 सोडून सर्व गुलाबी आहेत. 20 सोडून सर्व गुलाबी आहेत. आणि कलर किती आहेत मित्रांनो, फक्त 5 रंगाचे आहेत. 5 रंगाचे आहेत याचा अर्थ एक त्यामधून मायनस करायचे, झाले 4. आता याची बेरीज करायची आणि याला भागून द्यायचं, झालं डायरेक्ट आपला आन्सर या ठिकाणी येणार आहे. मग आता याची बेरीज करायची कशी लक्षात ठेवा. आता बेरीज करते वेळेस थोडीशी काळजी घ्या. आता पहा या ठिकाणी 18 दिसत आहे, इथं 22 आहे. मग याचा अर्थ हे 22 मधले 2 इकडं 18 मध्ये जर टाकले झाले 20, 20 आणि 20 झाले मित्रांनो या ठिकाणी 40, 40 आणि 20 किती झाले 60, 60 ठीक आहे, 60, 60 आणि हे 20 किती झाले मित्रांनो, 60 आणि 20 80, 80 आणि हे 5 किती झाले 85, किती झाले इथं झालं 85. 85 मध्ये 3 टाकले, 85 मध्ये 3 टाकले झाले 88, किती झाले मित्रांनो 88, 88 आणि ह्या 23 मधले 20 इथं, मग पहा 8 आणि 10 108 झाले. मग जे 108, 108 भागाकारामध्ये हे 4 करा, 4 न भाग दिल्याच्या नंतर भाग कितीचा जाणार मित्रांनो, 4 1 4, 4 2 8, 4 2 8 या ठिकाणी राहिला मित्रांनो 2, म्हणजे झाला 28, 4 7 28, म्हणजे या ठिकाणी 27 प्रकारचे या ठिकाणी फुले असणार आहेत. म्हणजे किती रंगाचे फुले आहेत तर 27. ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल. मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. सर्व प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. त्यासाठी जर मित्रांनो तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर मला सजेशन नक्की देऊ शकता. तर मित्रांनो चला आता आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय दिलेला आहे तो. पुढचा प्रश्न पहा या ठिकाणी आपल्याला काय दिलेला आहे पहा, हा थोडासा वेगळा प्रश्न आहे. पहा थोडासा वेगळा प्रश्न आहे, जास्ती काय अवघड नाही, थोडंसं लक्ष द्या. हा सुद्धा खूप अवघड सोपा प्रश्न आहे, पण तुम्हाला या ठिकाणी सोडवण्याच्या अगोदर अवघड वाटू शकतो. पहा जनावरांच्या एका कळपामध्ये 24 सोडून सर्व गाय आहेत. जनावरांचा एक कळप आहे त्यामध्ये 24 सोडून सर्व गाय आहेत, 30 सोडून सर्व म्हशी आहेत व उर्वरित बकरे आहेत. त्या कळपामध्ये एकूण गुरे 34 असतील तर त्या कळपामध्ये एकूण बकऱ्या किती? आता आपल्याला काय म्हणले, 24 सोडून सर्व गाय आहेत, याचा अर्थ एकूण गुरं किती आहेत मित्रांनो, एकूण गुरे आहेत 34 आहेत, एकूण सर्व मिळून पहा म्हणजे गाई म्हशी आणि बकरे मिळून 34 आहेत. मग या ठिकाणी काय म्हणलं पहा, 24 सोडून सर्व गाय आहेत, म्हणजे त्याचा अर्थ या ठिकाणी 24 जर सोडले, 24 जर सोडले तेवढेच बाकीच्या काय असणार गाई आहेत. म्हणजे 24 सोडल्याच्या नंतर 34 मधून 24 गेला किती राहिला 10, म्हणजे 10 काय आहेत मित्रांनो गाई आहेत.
10 काय आहेत? गायी आहेत. 10 गायी आहेत. त्याच्यानंतर पहा 34 सोडून, आता 34 सोडून सर्व काय आहेत मित्रांनो? 34 या ठिकाणी पहा 30 सोडून सर्व म्हशी आहेत, म्हणजे एकूण किती आहेत? 34 आहेत. आणि 34 म्हणजे त्यापैकी 30 सोडून सर्व म्हशी आहेत, म्हणजे या ठिकाणी 34 जर आपण 30 सोडले, 34मधले जर आपण 30 सोडले म्हणजे 4 काय आहेत मित्रांनो? 4 या ठिकाणी म्हशी आहेत. 4 काय आहेत मित्रांनो? म्हशी आहेत. ठीक आहे, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. मग आता इकडं एकूण गुरे किती आहेत मित्रांनो? एकूण गुरे आहेत 34. एकूण गुरे आहेत 34 आणि 10 गायी आहेत आणि 4 म्हशी आहेत आणि उर्वरित बकरे आहेत. याचा अर्थ 10 गायी आणि 4 म्हशी एकूण किती झाले? 14. म्हणजे गायी आणि म्हशी दोन्ही मिळून झाले 14. एकूण गुरे जर 34 असतील आणि या 34मधून जर म्हणजे गायी आणि म्हशी म्हणजे 14 जर आपण मायनस जर केले तर उरलेले काय आपल्याला बकरे असणार. म्हणजे 34मधून 14 गेले तर पहा 4मधून 4 गेला 0 राहिला, 3मधून 1 गेला 2 राहिला, म्हणजे 20 या ठिकाणी काय असणार? बकऱ्या. 20 बकऱ्या आणि 20 बकऱ्या पहा या ठिकाणी आता 34 उत्तर यायला पाहिजे. आता या ठिकाणी आपलं उत्तर काय या ठिकाणी 20 असणार आहे, कारण की उर्वरित बकऱ्या किती आहेत? बकऱ्या 20 आहेत. बकऱ्या किती आहेत? 20 आहेत. आता कळपामध्ये एकूण गुरं किती आहेत मित्रांनो? 34 आहेत. कळपामध्ये सगळं मिळून किती? 34 आहे. म्हणजे बकऱ्या, म्हशी आणि गाई सर्व मिळून किती? 34 आहेत. मग गाईची संख्या आपली 10, म्हशीची संख्या आहे मित्रांनो 4 आणि बकऱ्याची संख्या आहे 20. आता या सर्वांची बेरीज 34 येते का पहा बरं. 5 4 असेल 4 3 या ठिकाणी 2 आणि 1 3 म्हणजे 34 आली का पहा मित्रांनो आपली बेरीज. म्हणजे 10 गाई आहेत, 4 म्हशी आहेत आणि 20 बकरे आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय, आपल्याला काय विचारलं त्यांनी, बकरे किती, तर बकरे आहेत 20. ऑप्शन क्रमांक 3 होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे प्रश्न संपूर्ण तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेले असतील. अशाच स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो आशा करतो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थितरित्या या ठिकाणी समजला असेल. सर्व प्रश्न तुमच्यासाठी समजणं गरजेचं होतं. तर मित्रांनो परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला या नवीन वर्षामध्ये यश मिळो आणि तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करून मित्रांनो तुम्हाला कुठेतरी एक चांगला गव्हर्नमेंट जॉब लागो अशी ईश्वरचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. मित्रांनो पुन्हा भेटतो एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.